नागपूरच्या प्रतापनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कामगार कॉलनीत राहणारी 19 वर्षीय तरुणी ही सायंकाळी सहजच कॉलनीत फेरफटका मारायला जाते म्हणून घराबाहेर पडली होती. आणि दरम्यान पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पूजा माटे वय वर्ष 19 असे मृत मुलीचे नाव असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी ह्या प्रकरणाचा तपास केला असता असे समोर आले की 3 दिवसांपूर्वी पूजा माटे नावाची मुलगी 25 जून रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास सुभाषनगर येथील कामगार कॉलनीतील घरातून अचानक बेपत्ता झाली. तिच्या कुटुंबियांनी प्रतापनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. 3 दिवसांनंतर आज हिंगणा येथील मोहगाव जिल्पी तलावात या मुलीचा मृतदेह पोलिसांना आढळून आल्याने खळबळ उडाली. मोहगाव जिल्पी तलाव परिसरातील पर्यटकांनी हिंगणा पोलिसांना माहिती दिल्यानंतर तलावातून मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. पूजाचे एका मुलासोबत प्रेमसंबंध होते आणि हा मुलगा आता दुसऱ्या मुलीशी लग्न करणार होता. त्यामुळे पूजा काही दिवसांपासून डिप्रेशनमध्ये होती. याच नैराश्यातून पूजाने जिल्पी तलावात उडी मारून आत्महत्या केल्याचे बोलले जात आहे. पूजा माटे एका खाजगी रुग्णालयात काम करत होती. कुटुंबात आई, मोठी बहीण आणि एक मोठा भाऊ आहे. पूजा सर्वात लहान होती. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे.